नमस्कार, हा व्हिडिओ मी तुम्हाला माहितीस्तव याच्या आधी एक बनवला होता, परंतु प्रत्यक्ष कचरा मल्चिंग केलेला पूर्ण बेड तुम्हाला दिसावा या उद्देशानं हा मी व्हिडिओ बनवत आहे. उन्हाळ्यामध्ये कोणत्याही फळबागांचं, विशेषतः पपई या पिकाचं फार मोठं नुकसान तापमान वाढल्यामुळं होतं आणि ते जर आपल्याला रोखता आलं तर ते खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी यावर्षी आपण पपईला हे कचरा मल्चिंग केलेलं आहे, म्हणजे ऊसाच्या पाचटाचं उपयोग करून हे मल्चिंग आपण केलेलं आहे आणि त्यामुळं पपईचा जो प्लॉट आहे तो अतिशय बहारदार दिसून येत आहे. त्याची पानांची टवटवी जी आहे, उष्णतेमुळं कधी कधी पानं अशी मुरगळलेली दिसून येतात, परंतु ते काही दिसून न येता पपई अगदी टवटवीत दिसून येत आहे. आणि पपईच्या खालची जी बाजू आहे मातीची बेडची, ती पूर्णतः सुरक्षित दिसून येत आहे, ओलावा टिकून आहे. आणि या काळामध्ये जी फुलगळ होते ती फुलगळ रोखण्यासाठीच हा उपाय आपण केलेला आहे. अतिशय सुंदर रिझल्ट हे हा कचरा मल्चिंगचा आम्हाला दिसून येतो आहे. तण नियंत्रण 100% होताना दिसून येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे जीवाणू असतात जमिनीतले ते सुद्धा सुरक्षित राहणार आहेत. तर हा प्रयोग आपण आपल्या त्या शेतामध्ये केलेला आहे आणि याच्यापूर्वी पूर्ण माहिती देणारा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवर प्रसारित केलेला आहे. हा 1.5 एकर पपईचा प्लॉट आहे, तुम्ही पाहून घ्या. आणि 100% आपण हा प्लॉट या ऊसाच्या पाचटाच्या सहाय्यानं आच्छादन करून घेतलेला आहे. खूपच सुंदर रिझल्ट दिसून येतोय.